कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील उतरे इथे आज विवाह सोहळ्याच्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमात वधूच्या मामाने रागाच्या भरात पाहुण्यांसाठी केलेल्या जेवणात विषारी द्रव्य मिसळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या धक्कादायक प्रकारामुळे लग्न मंडपात एकच खळबळ माजली. तर पन्हाळा तालुक्यातील उतरे इथे राहणाऱ्या नवदाम्पत्याने हिंदू धर्म पद्धतीने पंधरा दिवसांपूर्वी विवाह केला. लग्नाच्या स्नेहभोजनाचा कार्यक्रम गावाशेजारील असलेल्या एका लग्न मंडपात आयोजित केला होता. मर्जीविरुद्ध लग्न केल्याने वधूच्या मामाने रागाच्या भरात आज दुपारी पाहुण्यांसाठी केलेल्या जेवणात विषारी द्रव्य मिसळल्याची घटना घडल्याने मंडपात एकच खळबळ माजली. भाचीने मर्जीविरुद्ध लग्न केल्याने वधूचा मामा दुपारी जेवण विभागात गेला. हातात असलेली विषारी द्रव्याच्या बाटलीतील द्रव्य तयार जेवणात मिसळून त्याने आपला संताप व्यक्त केला. ही बाब जेवण विभागातील काही लोकांच्या लक्षात येताच विषारी द्रव्य मिसळलेल्या जेवणाची भांडी बाजूला ठेवून त्यांनी नवीन जेवण तयार करून पाहुण्यांना वाढलं. या धक्कादायक प्रकाराने लग्न मंडपात जमा झालेले पाहुणे अवाक झाले. घटनेची माहिती पन्हाळा पोलिसांना मिळताच पन्हाळा पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.